आणि मग सुग्रीवालाही कळालं की बरोबर आहे, वाली आणि सुग्रीव हे दोघं अतिशय सारखे दिसायचे. आणि मग लक्ष्मणाला सांगितलं, आता आम्ही दोघं जेव्हा एकत्र येऊ, भांडणाला सुरुवात होईल, तेव्हा लक्ष्मणा सुग्रीवाच्या गळ्यात तू पुष्पहार टाकायचा. आणि सुग्रीवाच्या गळ्यात लक्ष्मणाने पुष्पहार टाकला की मग वाली कोण हे लगेच कळेल आणि रामप्रभूंचा धनुष्यबाण त्याच वेळेला सुटणार आहे आणि वालीचा वध होणार आहे. आणि दोघांचं तुडुंब युद्ध सुरू झालं. लक्ष्मणजींनी पुष्पहार फेकला, सुग्रीवाच्या गळ्यात पडला. वालीच्या तोंडासमोर जे झाड आहे, अगदी समोरासमोर रामचंद्र प्रभू त्या झाडाच्या पाठीमागे उभा आहेत. आपला धनुष्य घेतला, प्रत्यंचा जोडली, एक पाय पुढे एक पाय मागे आणि सरकन धनुष्य सोडला. सर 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 करत बाण आला आणि वालीच्या काळजात घुसला. धाडकन जमिनीवर वाली कोसळला. आणि कोसळलेल्या वालीने पाहिलं आणि म्हणला, रामा, मला वाटलं होतं तू चांगला असशील, पण तूही दुष्ट निघालास. तू घात केलास, तू मला बाण मारलास. पहिली गोष्ट, आमच्या दोघाच्या भांडणात तुझं काय काम होतं रामा? दुसरी गोष्ट, माझ्याकडून अशी कोणती चूक घडली का तुला मला मारावं लागलं? रामप्रभू वालीच्या समोर येतात. रामचंद्र प्रभूंनी वालीकडे पाहिलं आणि सांगितलं, वाली, मी तुला पाठीमागून बाण नाही मारलेला, मी तुझ्या छातीत बाण मारलाय, तुझ्या समोर बाण मारलाय. राहिली गोष्ट तुमच्या दोघांच्या भांडणात माझं काय काम, तर ऐक, या संपूर्ण पृथ्वीवरचं राज्य हे इक्ष्वाकू वंशातलं आहे. मी राजा दशरथ महाराजांचा मुलगा आहे आणि ज्या ज्या ठिकाणी अधर्म असेल त्या त्या ठिकाणी अधर्माचा नाश करणं हे माझं कर्तव्य आहे. अरे पण मी काय अधर्म केलाय? हे सगळं धारातीर्थी पडलेलं आहे तो वाली, हा, त्याच्या छातीत बाण लागलेला आहे, रक्ताचं चिळकांड्या उडालेलं आहे, तर त्या अवस्थेत तू विचारतो आमच्यामध्ये का आलास, का मारलंस मला रामा? रामप्रभूंनी त्याला नीती सांगितली आहे, त्याला धर्म सांगितला आहे. लहान भावाची पत्नी, मुलगी, सून या सगळ्या आपल्या मुलीप्रमाणे असतात आणि त्या लहान भावाच्या पत्नीकडे पापदृष्टीने पाहणारा तू, तुझ्यासारख्याला अधर्म काय कळणार आहे? आणि तुला जिवंत सोडू, तुला माहिती का मी कोण आहे? धर्माची तू मूर्ती, धर्माची तू मूर्ती, धर्माची
तू मूर्ती, धर्माची तू मूर्ती, पाप पुण्य तुझे हाती, पाप पुण्य तुझे हाती,
माझ सोडवी दातारा,
माझा सोडवी दातारा, माझा सोडवी दातारा,
माझ सोडवी
दातारा,
माझ सोडवी दातारा.
अरे मी धर्माची मूर्ती आहे, धर्माचं रक्षण करण्याकरता इथं आलोय आणि तुझ्या हातून पाप घडलेलं आहे, अधर्म घडलेला आहे आणि म्हणून तुला मी मारलंय. आणि दुसरी गोष्ट, तू या वनात वानर योनीत आलेला आहेस आणि आम्ही योद्धे लोक शिकार करण्याकरिता आमचा क्षत्रिय धर्म आहे आणि म्हणून मी तुला मारलेलं आहे. आपण काहीतरी चुकलो याचा पश्चाताप वालीला आता व्हायला लागला. त्याच्या डोळ्यातून अश्रू यायला लागले आणि त्याने श्री रामचंद्र प्रभूंना सांगितलं, प्रभू माझ्या हातून पाप घडलंय याची मला जाणीव नव्हती, आपण करून दिली. मी आता जातोय, पण जात असताना माझी एक विनंती आपल्याला, माझा हा मुलगा अंगद याचा सांभाळ करा. अंगदाचा हात हातात घेतला, रामचंद्र प्रभूंच्या हातात दिला. प्रभूंनी सांगितलं, वाली काळजी करू नकोस, माझ्या मुलाप्रमाणे अंगदाला सांभाळील. सुग्रीवाची सुद्धा वाली क्षमा मागू लागला. मरणासन्न अवस्थेतला भाऊ पाहिला आणि सुग्रीव सुद्धा धावत आला, त्याचं डोकं आपल्या मांडीवर घेतलं, सुग्रीवही रडायला लागला. तारा त्या ठिकाणी आली, ताराही रडते. सांगितलं होतं महाराज मी तुम्हाला जाऊ नका, माझं ऐका, पण आपण ऐकलं नाही, त्याचा परिणाम आज तुम्हाला आज मारावं लागतंय. अगदी सगळा हा प्रसंग त्या ठिकाणी झालेला आहे. वालीचा विधिमार्ग उरकल्यानंतर रामचंद्र प्रभूंनी स्वतः किष्किंधेचा राजा सुग्रीवाला बनवलं.
किष्किंधेचा राजा सुग्रीवाला रामचंद्र प्रभूंनी बनवलं. याच्या पाठीमागे सुद्धा रामचंद्र प्रभूंची दूरदृष्टी अशी आहे, जर वालीसोबत समोरासमोर युद्ध करायला गेलो तर विनाकारण किष्किंधेचे अनेक सैन्य आपल्या हातून मारलं जाईल आणि मला किष्किंधेचं सैन्य मारायचं नाही, मला किष्किंधेतला अधर्मी असणारा फक्त एकटा वाली मारायचा आहे. बाकीच्या सगळ्या वानर सेनेला एकत्र करून या सगळ्यांकडून मला रावणाच्या सैन्यांबरोबर युद्ध करायचंय. ही रामप्रभूंची दूरदृष्टी. आणि जर किष्किंधेतलेच लोक मारले, वानर मारले, तर मग रावणासोबत युद्ध कुणी करायचं? त्याच्याकडे हजारो लाखो सैन्य आहे, आम्ही दोघच भाऊ आलो, अयोध्येतून आलेले दोघच भाऊ, पण किती युक्ती करून दूरदृष्टी ठेवून वालीचा काटा काढतात, सुग्रीवाला राजगादीवर बसवतात. आणि आता सुग्रीवाची सगळी सेना ही रामप्रभूंच्या आज्ञेत राहते आहे. पण 6 महिने झाले, सुग्रीव त्याच्या राजसत्तेच्या ऐश्वर्यात भोगात रममाण झाला. रामप्रभूंची अट त्याच्या लक्षात राहिली नाही. मी तुला किष्किंधेचा राजा बनवतो, तुला मला सीतेच्या शोधाकरिता मदत करायची, हे तो विसरला. 6 महिने झाले, रामचंद्र प्रभूंची अवस्था सीतेच्या विरहात व्याकुळ आहे. लक्ष्मणाला राग आला, माझा दादा रोज रडतोय सीतेसाठी, लालबुंद डोळे केले आणि उठला, आत्ता जातो म्हटले त्या सुग्रीवाला ठार करतो. रामप्रभूंनी त्याला थांबवलं. हनुमंतराया सुग्रीवाकडे गेले आणि सांगितलं, महाराज आपण करार विसरलात, तुम्ही किष्किंधेचे राजा झाल्यानंतर आपल्याला सीता मातेच्या शोधाकरिता जायचं हे विसरलात आपण, केलेल्या उपकाराची जाणीव ठेवा. आणि मग सुग्रीव त्या ठिकाणी पुन्हा पश्चाताप करू लागला आणि सीतेच्या शोधाकरिता आता सुग्रीवाने सगळी वानर सेना एकत्र केली.